गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 10, समास 8, प्रचित निरूपण. प्रचिती म्हणजे अनुभव, आणि अनुभवाचे महत्त्व किती आहे हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. कारण जेव्हा आपल्याकडे लग्नकार्य असते तेव्हा आपण प्रत्येक गोष्ट अनुभवी लोकांना विचारून करत असतो. जेव्हा एखादी मुलगी सासरी जाते तेव्हा तीसुद्धा प्रत्येक गोष्ट करत असताना, कारण ती स्वयंपाक करायला सुरुवात करते लग्नानंतर, तेव्हा तिला फारसं येत नसते. मग ती आपल्या आईला, आजीला असं विचारत असते की हे कसं करू, तर हे तसं कसं करू, म्हणजे तिलासुद्धा त्यांच्या अनुभवाची गरज पडते. त्याचप्रमाणे जेव्हा एखादं लहान मूल घरामध्ये जन्माला येतं तेव्हा ते 1-2 महिन्याचं बाळ जर खूप रडायला लागलं तर ते त्याच्या आईला त्या मुलाला काय होते हे समजत नाही आणि तीच कावरी बावरी होऊन जाते. तेव्हा तिची आई जी अनुभवी असते ती तिला म्हणते, थांब मी त्याला काय झालं पाहते, आणि ती त्या बाळाला शांत करते. म्हणजे तिथे सुद्धा अनुभवाची गरज असते. तसेच नोकरीसाठी अर्ज केला की पहिला प्रश्न असतो की तुम्हाला एक्सपिरियन्स किती आहे. म्हणजे कुठेही बघा तुम्ही अनुभवाची म्हणजे प्रचितीची आवश्यकता असते. तर मग परमार्थाच्या प्रांतामध्ये तर मोक्षासारखं साध्य गाठायचं असेल तर किती अनुभवाची गरज असेल. तर ते अनुभवावाल्या लोकांच्या संगतीत राहून तो अनुभव मात्र स्वतः घ्यावा लागतो परमार्थात, तरच मोक्षप्राप्ती होऊ शकते.
अशी ही प्रचिती येण्याचे म्हणजे ज्ञानाचे प्रकार मुख्य दोन आहेत. व्यवहारात मिळालेले सामान्य ज्ञान आणि गहन असे आध्यात्मिक शास्त्रीय ज्ञान. मग ज्ञान कोणतेही असो, ज्या वाक्याने आपल्या बुद्धीचा निश्चय होतो अशा निश्चयार्थक वाक्याला विधान म्हणतात. खरे किंवा खोटे असणे हा विधानाचा गुण आहे. व्यवहारात मिळालेले सामान्य ज्ञान अथवा शास्त्रीय ज्ञानातील विधाने प्रत्यक्ष अनुभवावर आधारलेली असतात, म्हणजे त्या विधानांची सत्यता प्रचितीवर अवलंबून असते. हापूस आंबा गोड आहे, पावसाळ्यात डास चावतात, पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला भरती येते, या विधानांचा खरेखोटापणा प्रत्यक्ष अनुभव घेऊन निश्चित करता येतो. पण या अनुभवाच्या दोन पायऱ्या आहेत. एक इंद्रियांच्या द्वारा येणारा जगाचा अनुभव आणि दुसरा अतिंद्रिय आत्मस्वरूपाचा अनुभव. विज्ञानाने मिळविलेले व्यवहारातील ज्ञान जगाच्या अनुभवावर आधारलेले असते, तर अध्यात्मातील ज्ञान आत्मस्वरूपाचा साक्षात अनुभवावर आधारलेले असते. इंद्रियांच्या द्वारा येणाऱ्या अनुभवांचा खरेखोटेपणा कोणालाही प्रत्यक्षाच्या निरीक्षणाने निश्चित करता येतो. त्याचप्रमाणे अतिंद्रिय आत्म्याचा अनुभव खरा किंवा खोटा हे आत्मानुभूतीनेच निश्चित करता येते. या आत्मानुभूतीला श्री समर्थ प्रचिती म्हणतात. आता समर्थ प्रचितीची लक्षणे सांगत आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम, ऐका प्रचितीची लक्षणे, प्रचित पाले ते शहाणे, येरवेडे दैन्यवाणे, प्रचिती विण श्रीराम. की कोणत्याही ऐकलेल्या व वाचलेल्या गोष्टींविषयी खात्री करून घेण्याची म्हणजे त्यांचा अनुभव घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. असे करणारेच खरे शहाणे होत. असे केले नाही तर सरसगट सर्व गोष्टींवर विश्वास ठेवत गेले तर पोकळ अभिमान व भाबडेपणा यात आयुष्य निघून जाते. नाना रत्ने नाना नानी, परीक्षून न घेता हानी, प्रचित न येता निरूपणी, बैसोच नये श्रीराम. तुरुंग शस्त्र दमून पाहिले, बरे पाहता प्रचितीस आले, तरी मग पाहिजे घेतले, जाणते पुरुषी श्रीराम. बीज उगवले से पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे, प्रचित आली ऐकावे, निरूपण श्रीराम. आता 2 पासून तर 20व्या ओवीपर्यंत प्रचिती जर नसेल तर कशी फजिती होते माणसाची हेच सांगितले आहे की एखादे मौल्यवान रत्न किंवा नाणी आपल्याला जर खरेदी करायची असेल तर त्याचं ज्ञान असायला हवं. ते जर ज्ञान नसेल, ती जर पारखून घेतली नाही तर खूप मोठे नुकसान होते. तसेच स्वतःचे सर्वांगीण समाधान होऊन अनुभव आल्याशिवाय निरूपणामध्ये बसू नये. म्हणजे ज्या निरूपणामध्ये अद्वैताचे चिंतन होत नाही त्या निरूपण प्रवचनाला अजिबात बसू नये. अश्व म्हणजे घोडा जर खरेदी करायचा असेल तर तो घोडा घेण्यासाठी सुद्धा अश्वपरीक्षा केल्याशिवाय तो घेऊ नये. कुठलेही शस्त्राचे धार म्हणजे विळी आहे, चाकू आहे, या सगळ्यांचे धार, आकार इत्यादी पाहिल्याशिवाय ते विकत घेऊ नये. त्याला जर व्यवस्थित धार नसेल आणि ती बोथड असेल तर त्यांनी चिरण्याचं काम व्यवस्थित होऊ शकत नाही. म्हणजेच कसोटीला उतरल्याशिवाय म्हणजे अनुभवाशिवाय जाणताने व्यवहार करू नये. जसे जर शेतामध्ये काही बीज पेरायचे असेल तर ते बीज घेताना सुद्धा ते खात्रीपूर्वक बीज खरेदी केलं पाहिजे. म्हणजे त्याला काही कीड तर नाही ना, नाहीतर फजिती अशी होईल की ते बीज शेतात तर पेरल्या जाईल परंतु तिथे काही धान्यच व्यवस्थित उगवणार नाही. म्हणून बी बियाणे घेताना सुद्धा विचार करायला हवा. त्याचप्रमाणे तर्कसंगत मांडणी, शास्त्रशुद्ध विचार, अद्वैताच्या सर्व प्रक्रिया स्पष्टपणे मांडून सुसंगत असे दृष्टांत देऊन ज्या प्रवचनाच्या निरूपणातून क्षणभर का होईना अद्वैताचा अनुभव श्रोत्याला आल्याचा भास व्हावा अशांचेच निरूपण ऐकावे, अन्यथा श्रोता भरकटण्याची शक्यता जास्त असते. देही आरोग्यता झाली ऐसी जना प्रचिताली, तरी मग अगत्य घेतली पाहिजे मात्रा श्रीराम. प्रचिती विण औषध घेणे तरी मग धडची बिघडणे, अनुमाने जे कार्य करणे तेची मूर्खपण श्रीराम. की एखाद्या औषधाचा वापर केल्यावर रुग्ण जर बरा झाला अशी खात्री झाल्यावरच ते औषध घ्यावे, कारण कोणालाच अनुभव नसताना औषध घेतले तर चांगले आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. म्हणून खात्रीदायक माहिती नसताना किंवा भीतीपोटी असे काही करणे म्हणजे मूर्खपणा आहे. प्रचितीस नाही आले आणि सुवर्ण करविले, तरी मग जाणावे ठकिले देखत देखता श्रीराम.
<clears throat> तसेच बऱ्याच वेळा दारावर आपल्या मी लोखंडाचे सोनं करून देतोय असे भामटे लोक येत असतात आणि तेच आपल्याला असंच सांगतात की मी लोखंडाचं सोनं करून देतो, पण प्रत्यक्षात तसे घडले नाही तर हात चालाखीमुळे डोळ्यासमोर आपल्या फसवणूक होते. शोधून पाहिल्या विण काहीतरी एक कारण, होणार नाही निर्वाण प्राणास घडे श्रीराम. म्हणून अनुमानांचे कार्य भल्यानी कदापि करू नये, उपाय पाता पाये नेमस्त घडे श्रीराम. एखादी अंधारी खोली असेल आणि त्या अंधाऱ्या खोलीमधून काही सामान काढायचं असेल, म्हणजे पूर्वी बघा अडगळीचं सामान असणाऱ्या खोल्या असतात किंवा आपल्याकडे पण आता आपण त्याला स्टोअर रूम म्हणतो, पण तिथे अंधारामध्ये हात घालून कधीही वस्तू काढू नये. कारण काय असते की अंधाऱ्या खोलीमध्ये कदाचित आपल्याला वाटेल की ही दोरी आहे आणि साप वगैरे असण्याची शक्यता असते आणि तो जर साप आपल्याला चावला हाताला तर प्राणहानी होऊ शकते. म्हणजे शहनिशा केल्याशिवाय कोणत्याही कामाला हात घातला तर यशाला कारण होण्याऐवजी प्राणहानीच होऊ शकते. म्हणून शहनिशा केल्याशिवाय कुठल्याही वस्तूला हातसुद्धा लावू नये, कारण तिथे आधी तुम्ही टॉर्च लाईट असं काहीतरी लावा आणि नंतर तिथे वस्तू पहा. तसेच जसं व्यवहारात शहनिशा केल्याशिवाय काम हाती घेऊ नये, तसे अध्यात्मातही जेथे प्रचिती निश्चित येईल असे व्यक्तिमत्व असणारे ग्रंथ, व्यक्तिमत्व असणारे सांगणारे जाणकार ग्रंथ शास्त्र निवडून घेताना त्यातून योग्य ते ज्ञान मिळते का, त्या ज्ञानामुळे माझे कल्याण होईल का, याचा पूर्ण विचार करून योग्य तो ग्रंथ निवडावा. त्यासाठी अनुभवी लोकांची मदत घ्यावी. त्याशिवाय निश्चित हेतू साध्य होणार नाही. असे न केले तर जीवनाच्या शेवटापर्यंत काहीच हाताला लागणार नाही आणि व्यर्थ आयुष्य मात्र संपेल. म्हणून केवळ अंदाजाने किंवा पूर्ण माहिती नसलेले कार्य शहाण्याने कधीच हाती घेऊ नये. त्यामुळे लाभापेक्षा हानी जास्त होण्याची शक्यता असते. पाण्यातील म्हैसची साठी करणे हे बुद्धीच खोटी, शोधिल्या विणा हिंपुटी होणे घडे श्रीराम.
विश्वासे घरे घेतले, ऐसे किती नाही ऐकले, मैदे मैदावे केले, परी ते शोधिले पाहिजे. समजा आपण जर एखादी गाय म्हैस खरेदी करायला गेलेलो असो आणि ती खरेदी करायला गेलेले असताना ती म्हैस पाण्यामध्ये मानेपर्यंतच्या पाण्यामध्ये डुबून खाली बसलेली असेल तर तिची शहानिशा केल्याशिवाय ती खरेदी करू नये. कारण माहिती नाही की तिचे पाय व्यवस्थित आहे की नाही, सगळे अवयव व्यवस्थित आहे की नाही. मग अशी जर खरेदी केली तर कदाचित फजिती होऊ शकते. आपण कधी एक केवळ घर जर आपल्याला घ्यायचे असेल तर एखादे घर ते न पाहताच घेतले असे कधीच ऐकायला मिळत नाही. त्याचप्रमाणे कपड्याचे कपाट कळल्यावर त्याची कपट जे असते ते कपट लोकांच्या मनात असेल हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून जसं आपण घर न पाहता कधीच खरेदी करत नाही, त्याचप्रमाणे इतरही खरेदी विक्रीचे व्यवहार जेव्हा आपण व्यवहारात करतो तेव्हा त्याचा शोध घेतलाच पाहिजे. शोधिल्या विण अन्न वस्त्र घेणे, तेने प्राणास मुकणे, लटक्याचा विश्वास धरणे, हेच मूर्खपण श्रीराम. की कोणी अन्न वस्त्राती दान करणारा असेल तर त्याचा प्रत्यक्ष हेतू काय आहे, त्याचे अन्न वस्त्र व्यवस्थित आहे की नाही, की त्या घेतल्यामुळे आपल्याला काही विषबाधा तर होणार नाही ना, किंवा त्या वस्त्रामुळे शीघ्र ज्वालाग्रही असे वस्त्र तर ते नाही ना, याचा पूर्ण विचार करावा. अशा नाहीतर ठकावर जर विश्वास ठेवला तर तो मूर्खपणा आपल्याच आपलाच भोवतो. संगती चोराची धरिता, घात होईल तत्वता, ठकू सिंतरू शोधिता, ठाई पडे श्रीराम. गैरसाळ तामगिरी, कोणी नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी, शोधोनी पाहावे श्रीराम. दिवाळखोराचा मांड, पाहता वैभव दिसे उदंड, परिते अवघे थोतांड, भंड पुढे श्रीराम. चोर आणि कारस्थानी व्यक्तीची जर आपण संगत धरली तर घात होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून भामटा दगाबाज माणसांना ओळखलं पाहिजे, म्हणजे माणसाची पारख असावयास हवी. कोणी भामटा जर बनावट नोटी तयार करत असेल किंवा एखादी व्यक्ती कपटाने स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी समोरच्या व्यक्तीशी समोर खूप गोड गोड बोलते पण त्याच्या मनामध्ये मात्र दुसरंच काहीतरी असते, त्याच्या मनातला हेतू आपल्याला कळला पाहिजे आणि त्याचा जर धांडोळा घेतला नाही तर वरवर नाटक करणारा केव्हा आपल्याला फसवेल हे सांगता येत नाही. तसेच कर्जात पूर्ण बुडालेला माणूस कधी कधी इतका राहतो आणि एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारतो की जसा काही हा खरोखर फार श्रीमंत आहे, पण तो पूर्णपणे कर्जात बुडालेला असतो. म्हणून त्याच्या भपकेबाज राहणीमानाकडे बघून किंवा त्याच्या मोठ्या मोठ्या गप्पा ऐकून भुलून जाऊ नये, कारण जर दिखाऊपणा कधी उघडा पडला तर मग त्याची फजिती झाल्याशिवाय राहत नाही. तैसे प्रचिती विण ज्ञान तेथे नाही समाधान, करुण बहुतांचा अनुमान अन्नीच झाले श्रीराम. म्हणून अनुभवा वाचून वक्त्याचे व श्रोत्याचे समाधान होत नाही. उलट अनेक श्रोते मात्र गोंधळात पडून पारमार्थिक हिताला मात्र मुकतात. मंत्रयंत्र उपदेशिले नेणते प्राणी ते गोविले, जैसे झाकून मारिले दुखणाईत श्रीराम. वैद्य पाहिला परी कच्चा तरी प्राण गेला पोराचा, येथे उपाय दुसऱ्याचा काय चाले श्रीराम. दुःख अंतरी झिजे आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग त्यासी साजे आत्महत्या रे पण श्रीराम. की ज्याप्रमाणे एखादा आजार झाला असेल तर प्रॉपर अशा डॉक्टरांकडेच गेलं पाहिजे, पण बऱ्याच वेळा लोक मंत्र यंत्र अशा गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि अघोरी विद्येवर सुद्धा विश्वास ठेवतात आणि औषध न घेता त्या असल्या अघोरी विद्यांनी रोग बरा करतो अशा सांगणाऱ्या लोकांमुळे जातात. मग या अज्ञानामुळे तिथे जर गेलं तर रोग तर बरा होतच नाही, पण तो आणखीन दुसऱ्या कुठल्या तरी कचाट्यात सापडू शकतो किंवा औषध न घेतल्यामुळे त्याला आपला प्राणपण गमवावा लागतो. म्हणून त्याचप्रमाणे कचाट्यात सापडून जसे तो माणूस अज्ञानामुळे मरतो, तसेच परमार्थातही जर अज्ञान दूर केले नाही तर मुक्ती मिळणार नाही आणि मुक्तीसाठी आवश्यक ते मार्गदर्शन घेतल्याशिवाय आध्यात्मिक प्रगती होऊ शकत नाही. ज्ञान व अनुभवाने कच्च्या असलेल्या वैद्याकडे जर आपण गंभीर आजार घेऊन गेलो तर नक्कीच प्राण गमवावा लागेल. मग कारण तो त्यातला खरा ज्ञानी नाही आहे. म्हणूनच तर आजकाल बघा, साध्या डॉक्टरांकडे गेलो तर ते डॉक्टर सांगतात की तुम्ही डोळ्यांच्या स्पेशालिस्टकडे जा. म्हणजे तो या सामान्य डॉक्टरांपेक्षा तो स्पेशालिस्टजवळ जास्त ज्ञान असते, म्हणून त्याच्याजवळ जायला तो सांगतो आपल्याला. म्हणजे असं जर आपण गेलो नाही आणि कमी अनुभववाल्याजवळ गेलो तर प्राण जायला काहीच वेळ लागणार नाही. म्हणून आणि बऱ्याच वेळा असं होते की कुठला तरी गंभीर आजार असतो, पण तो डॉक्टरांसमोर सुद्धा बोलण्याची लाज वाटते. पण लाज वाटण्यापायी जर मी डॉक्टरांना खरोखर काय काय होते हे जर सांगितलं नाही तर स्वतः स्वतःचा घात केल्यासारखा होईल. त्याला समर्थ इथं आत्महत्या करणाराच म्हणतात. जाणत्यावरी गर्व केला तरी नेणत्या करिता बुडाला, येथे कोणाचा घात झाला बरे पहा श्रीराम. पापाची खंडणा झाली जन्मयातना चुकली, ऐसी स्वय प्रचिताली म्हणजे बरे श्रीराम. की जो अहंकारी असतो तो अहंकारामुळे एखादा जाणकार आहे हे माहीत असूनही पूर्वग्रहामुळे त्याच्याविषयी मत चांगले नसते, त्यामुळे याला मी काय, या जाणकाराला मी लहानपणापासून ओळखतो, असेल तो जाणकार, असे जाणकार आम्ही 56 बघितलेले आहे, काही झाले तरी मी त्याच्याकडे जाणार नाही, असा अहंकार पोषणारा ज्याला काही माहिती नाही अशा मूर्खाकडे जातो. त्याला काहीच ज्ञान नाही अशाच्या संगतीत केवळ अहंकार सुखावतो आणि स्वतः स्वतःचा घात करून घेतो. म्हणजे इथे ज्ञानी आणि अज्ञानी या दोघांचाही घात न होता त्या अहंकार असणाऱ्याचाच स्वतःचाच घात होतो. ज्ञाताच्या संगतीत मात्र त्याच्या संगतीत राहिल्यामुळे सतसत विवेकबुद्धी जागी राहून पापाची प्रवृत्ती नष्ट होते. साधना ही नेहमी सत्पुरुषांच्या मार्गदर्शनाखालीच करावी, त्यामुळे चित्त शुद्ध व चित्त शांतीचा अनुभव येतो आणि चित्त शुद्ध आणि शांत झाले की त्याच्या संगतीत आत्मज्ञान झाल्यावर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होते, हेच खरे हित होय. परमेश्वरास ओळखिले आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे श्रीराम. ब्रह्मांड कोणे केले कासयांचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखिले म्हणजे बरे श्रीराम. येथे अनुमान राहिला तरी परमार्थ केला तो वाया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचिती विण श्रीराम. हे परमार्थाचे वर्म लटिके बोले तो अधम, लटिके मानी तो अधमोद्धम, यथार्थ जाणावा श्रीराम. खरे हित जर साधायचे असेल तर मी कोण आहे, मी कुठून आलो आहे, ईश्वर कोण आहे, माझा आणि ईश्वराचं काय नातं आहे, ही अनंत सृष्टी कोणी निर्माण केली, त्यासाठी त्याने कोणती कोणती सामुग्री वापरली, संपूर्ण जडचेतन असलेल्या या सृष्टीचा कर्ता कोण आहे? त्या संपूर्ण सृष्टीला चालविणाऱ्या परमेश्वराला आपण ओळखले पाहिजे. त्याला ओळखून जाणून घेऊन मी जे खरे स्वरूप ओळखून मीच ब्रह्मरूप आत्मा आहे हे जाणणे यालाच आत्मनिवेदन म्हणतात. असे आत्मनिवेदन साधण्यातच जीवाचे हित आहे. हे साध्य करण्यातच खरं वर्म आहे. हे वर्म लक्षात न घेता मनात किंतु परंतु असेल, अनेक प्रकारचे संशय शंका असतील तर केलेली साधना फुकट गेल्याशिवाय राहणार नाही. बुद्धीचा निश्चय पक्का झाला नाही की साधक संशयाच्या भोवऱ्यात अडकतो. अशा परमार्थाचे वर्म न सांगता वायफळ गप्पा मारणारा वक्ता सुद्धा अधम आहे. कारण वक्त्यांनी असंच बोललं पाहिजे की श्रोत्याच्या सगळ्या शंका दूर झाल्या पाहिजे. तो संशयाच्या भोवऱ्यात जो अडकला आहे त्यातून त्याला बाहेर काढण्याचं काम वक्त्याचं असते. पण अस्सल अध्यात्मविद्या न सांगणारा, मुद्द्याचे न बोलता अवांतर गप्पा ज्याला आवडतात तो अधमातही अधम समजावा असे समर्थ सांगतात. येथे बोलण्याची झाली सीमा, नेणता नकळे परमात्मा, असत्य नाही सर्वोत्तमा, तू जाणसी श्रीराम. माझे उपासनेचा बडिवार, ज्ञान सांगावे साचार, मिथ्या बोलता उत्तर, प्रभूस लागे श्रीराम. म्हणून सत्याची बोलिले, कर्त्यास पाहिजे ओळखिले, मायोद्भवाचे शोधिले पाहिजे मूळ श्रीराम. की या बाबतीत म्हणजे प्रचितीच्या किंवा अनुभवासाठी आतापर्यंत जेवढं स्पष्ट बोलणे आवश्यक होतं तेवढं सगळं बोलून झालं. मग अध्यात्मशास्त्रामध्ये मनन चिंतनाशिवाय ब्रह्मज्ञान होत नाही हेच त्या सांगण्याचे तात्पर्य आहे. म्हणून हे परमेश्वरा, जे खरे आहे ते तू जाणतोच. म्हणून समर्थ इथे सांगतात आहे की आतापर्यंत मी जे काही सांगितले ते सगळं खरं आहे असं समर्थ स्वतः सांगत आहेत. कारण माझ्या हातून श्रीरामाने जी काही उपासना करून घेतली त्या उपासनेच्या माध्यमातून मला जे काही आकलन झाले ते शास्त्रशुद्ध पद्धतीने वेदांतशास्त्र व अनुभव यातून सिद्ध झाले तेच मी इतरांना सांगत आहे. त्यामध्ये सांगताना काही चूक झाली तर त्याचा दोष श्रीरामाकडे जाईल आणि असे झाले तर माझ्या श्रीरामाला कमीपणा येईल व हे चूक आहे असे म्हटले तर त्याचा दोष हा म्हणणाऱ्याकडे जाईल. म्हणून मी खरे तेच सांगतो. म्हणून श्रोत्यांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवावा.
दृश्यसृष्टीचा कर्ता कोण हे ओळखावे. म्हणजे या सृष्टीचा म्हणजे या जगताचा जगत हे माईक आहे हे ओळखावे आणि या माईक जगताचे जे अधिष्ठान ब्रह्म आहे त्याचा शोध घेतला पाहिजे. तेची पुढे निरूपण बोलिलेची बोलिले प्रमाण, श्रोती सावधांतःकरण घातलेची घालावे श्रीराम. सूक्ष्म निरूपण लागले ते ते बोललेची मागुते बोलिले, श्रोत्यास पाहिजे उमजले म्हणून या श्रीराम. की समर्थ सांगतात आहे की आजपर्यंत सगळं काही तुम्हाला सांगून झालेलं आहे, पण यानंतर म्हणजे यानंतर संपूर्ण दासबोधामध्ये मी जो विषय सांगणार आहे ते सगळं वेदांतशास्त्राचं प्रामाण्य समोर ठेवूनच मांडणी करणार आहे. त्यामुळे श्रोत्यांनी ते मनापासून ऐकलं पाहिजे. हा विषय अत्यंत, कारण आपल्याला माहिती आहे की अध्यात्मशास्त्र अत्यंत गूढ आहे आणि हे गूढशास्त्र समजायला पुन्हा पुन्हा ऐकावं लागते, पुन्हा पुन्हा श्रवण करावं लागते, त्याशिवाय ते अंतर्मनामध्ये ठसत नाही. म्हणून असं सूक्ष्म असलेलं हे तत्वज्ञान मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगत आहे याची जाण समर्थांना आहे. म्हणून ते श्रोत्यांना सांगतात आहे की मी पुन्हा पुन्हा तुम्हाला हे सांगत असलो तरी ते तुम्ही पुन्हा पुन्हा मनापासून ऐका आणि श्रोत्यांनी त्याचं नीट व स्पष्ट आकलन करून घ्यावे. प्रचित पाहता निकट उडोन जाती परिपाठ, म्हणून हे खटमट करणे लागे श्रीराम. की मी ब्रह्म आहे असा अनुभव प्रत्यक्ष घेण्याची वेळ आली की पारंपरिक उथळ समजुती छाटून टाकाव्या लागतात. त्या छाटता येण्यासाठी सूक्ष्म भाग पुन्हा पुन्हा समजून घ्यावा लागतो. म्हणजे संतांना आपल्याबद्दल किती कळवळा असतो, किती तळमळ असते की एकच विषय पुन्हा पुन्हा आपल्याला ते सांगतात. आपल्याला जर आपल्या मुलांनी एकच गोष्ट दुसऱ्यांदी तिसऱ्यांदी विचारली तर आपण लगेच त्याच्यावर चिडतो आणि त्याला म्हणतो, काय रे एकच गोष्ट पुन्हा पुन्हा विचारतो. पण संत तसे नसतात. संतांना इतकी तळमळ असते भक्तांविषयी की ते म्हणतात आहे की मी हा विषय तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगणार आहे, तेव्हा तुम्ही त्याचा कंटाळा न करता ते ऐकावे. कारण परिपाठेची जरी बोलिले तरी प्रचित समाधान बुडाले, प्रचित समाधान राखिले तरी परिपाठ उडे श्रीराम. की उथळ समजुती जर मी मनाशी घट्ट धरून ठेवल्या तर मला प्रत्यक्ष अनुभव येत नाही. म्हणून अनुभवासाठी आवश्यक ते सूक्ष्मशास्त्र समजून घेऊन घ्यावे लागते, तरच चुकीच्या कल्पना दूर होतात.
ऐसी साकडी दोहीकडे म्हणून बोलिलेची बोलणे घडे, दोन्ही राखोनिया कोडे उकलून दाऊ श्रीराम. परिपाठाणी प्रचित प्रमाण दोन्ही राखोण निरूपण, श्रोते परमविचक्षण विवरोत पुढे श्रीराम. की असा दोन्हीकडे मोठी अडचण पडते, पण तरीही दोन्हींनाही सांभाळून हे ब्रह्मज्ञानाचे कोडे सोडवून दाखवू. परंपरा व अनुभूती या दोन्हींनाही न्याय देत होणारे निरूपण जाणकार श्रोत्यांनी यापुढे ऐकावे असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.